तो दोस्तों मैं अभी दुनिया का एक ऐसी चीज़ करने जा रहा हूँ जो किसी ने अब तक की नहीं है दोस्तों, किसी ने नहीं की. एक हाथ से कोई राइड करता नहीं है. बॅग नहीं सरले रहा मित्रांनो, एक हाथ का काम है बाबू भैया. बाबू भैया कभी हार नहीं मानेगा. लेकिन जे रताळे सध्या जिंदगीला त्रासलेले आहेत का ते माझे व्हिडिओ बघा.
फोटो इसमें कैसे आ जाता है?
वैसे मैं व्हिडिओ यूट्यूबर हूँ मैं.
नहीं, मैं समझ गया.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा सकाळचे किती वाजले, एक 6 वाजले सकाळचे आणि थोड्या वेळाने मी निघणार आहे. तर आपली जर्नी स्टार्ट झाली मित्रांनो. तर बघूत काय होतं आहे, कसं जातो आहे, कशाने जातो आहे, सगळ्या गोष्टी सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये जरा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि मी निघालेलो आहे घरापासून. आता जस्ट सायकल काढली बाहेर आणि निघालो आहे. तर चला let's go. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की सायकल मग आपली एसटीमध्ये टाकलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला जे आहे ना जळगाव नाही का, जळगावपर्यंत आपल्याला बसनेच प्रवास करायचा आहे. तिथून पुढं महाराष्ट्र एकदा क्रॉस करायचं आहे. आपलं हँडिकॅप असल्यामुळे 1-4 सर्टिफिकेट असतं आपल्याकडं, कार्ड असतं, त्याच्यामुळं परिपूर्ण फायदा घेऊ म्हणलं एकदा. आणि जळगावपर्यंत जर गेल्यानंतर तिथून पुढं आपण सायकलनेच प्रवास करणार आहे. तर हे तुम्हाला सांगायचं राहिलं सकाळी. तर काय अडचण नाही, सध्या सायकल टाकलेली STमध्ये मी आणि शेवगावपर्यंत आलेलो आहे मी. आता इथून पुढं पैठणला जाणार आहे आणि जेवढा कवर होईल तेवढा प्रवास आपला जास्तीत जास्त कवर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो फायनली मी उतरलेलो आहे पैठणच्या गाडीने खाली आणि इथं हवा मारली थोडी, सायकलमध्ये हवा कमी होती दादाची इथं. तर चाललो आहे मी आता परत, बघू आपण जळगाव गाडी किती वाजता आहे. तर अजून एक तासाने टाईम आहे. तर त्या गाडीमध्ये जाण्याचं कारण असं आहे की जळगावपर्यंत जे आहे ना आपण फक्त महाराष्ट्र बाउंड्री क्रॉस करणार आहे आपलं ST महामंडळाने, बाकी सगळं आपलं नेहमीच जाणार आहे. काय म्हणता, वडापाव द्या खायला आपलं. मित्रांनो सायकल लावली इथं, थोडं नाश्ता बिष्टा करतो, नाश्ता बिष्टा केल्यानंतर निघतो परत. या फोटो घ्या. धन्यवाद. आता मी जाणार केदारनाथ, नेपाळ, बद्रीनाथ, जम्मू काश्मीर आणि अजून तिकून तसंच आसाम साईडला.
सायकलवर.
बघू किती दिवस लागत आहेत, काय लागत आहे, बरेच दिवस लागत आहेत. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं आहे, थांबली एका जागेवर गाडी आणि जेवण बिवण केलं मी आता. तर जळगावपर्यंत तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलेलं आहे सकाळी जळगावपर्यंत चाललेलो आहे म्हणून. तर जवळच आलं आहे जळगाव, एक 50-60 किलोमीटर आहे.
तर मित्रांनो फायनली मी आलेलो आहे जळगावमध्ये. जळगावमध्ये आल्यानंतर मी खाली उतरलो एसटीच्या आणि आता प्रवास आपला चालू झालेला आहे मित्रांनो. हे थोडंसं वाकडं झालं आहे एसटीमध्ये, नॉर्मल, बाकी काही झालं नाही आपल्या गाडीला, सायकलला. तर ठीक आहे मित्रांनो, मी आता जाणार आहे का मंदिरापाशी, तर त्या मंदिराकडे जाणार आहे आधी आणि ते मंदिर एकदा सुरक्षित म्हणजे चांगलं आहे का, बरोबर आहे का ते बघणार आहे आधी आणि मगच तिथं स्टे करणार आहे, तसं करणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, बघतो, तुम्हाला सांगतो मी अपडेट काय होतं काय नाही. मुझको बुलाया मैं परदेसी घर वापस न आया. कोडभाची ओय मागं चल, डॉन आया डॉन, बाजू में हट जाओ नहीं तो. याला मित्रांनो गर्दी लय राव इथं, भयानक गर्दी आहे. आता मी सध्या जवळ ह्याच्यामध्ये, याला गावाचं नाव आहे ना मग मला, आपलं जळगाव, जळगाव सॉरी जळगावमध्ये मी आता मी एका मंदिराकडे जाणार आहे थोड्याच वेळाने, तुम्हाला दाखवतो. तर राहा व्हिडिओमध्ये. चला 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 चला, अरे चला. जाणार नाही, चलो चलो मध्ये गाणे म्हणत जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला बरोबर नाही होणार नाही, नाही का. सब लोग मेरे को तो देख रहे हैं. तो दोस्तों मैं अभी दुनिया का एक ऐसी चीज़ करने जा रहा हूँ जो किसी ने अब तक की नहीं है दोस्तों, किसी ने नहीं की. एक हाथ से कोई राइड करता नहीं है और जो मैं हूँ, मैं करता हूँ, एक हाथ से राइड करता हूँ. इसके लिए आपको जो है ना सब्सक्राइब करना पड़ेगा दोस्तों. अभी इधर साइकिल रुकाता हूँ और 2 मिनट में लोकेशन देखता हूँ मैं. आपल्या सायकलीला सिग्नल लागला मित्रांनो, बघा आपल्या सायकलीला सिग्नल, वाव, सायकलीला सिग्नल, वाव. मित्रांनो असं इथून तिथून जर चढ उतार लागला तर किती चांगलं होईल. चढ लागावं नाही म्हणजे बरं होईल. चढ लागला का मग वांग वांग वासन आपलं. ठीक आहे, सायकल ढकलू ढकलू आणि पळू पळू बेजारी होईल. त्यासाठी चढ नाही लागायला पाहिजे फक्त. ए बाबा, ए थांबा, ए रताळ्या थांबा, ए थांबा. त्याला आपली बॅग नाही साठले राव, बॅग नाही साठले राव मित्रांनो. म्हणलं काय झालं बघा, आपली बॅग इथं चौकातच उभा करू राहिलो तर साईडला घेतो नाही का. तरी एक जण मला मागून वराडला होता, त्याच्यामध्ये वराडला काय नाही. ही बॅग जी आहे ना आपली, ही नाही साठलेली.
एक हात का काम है बाबू भैया, बाबू भैया कभी हार नहीं मानेगा. लेकिन माझे व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हाला ये ना मित्रांनो मोटिवेशन भेटत असेल माझे व्हिडिओ बघून 100 आणि 101%. कारण मला माहिती आहे ना, तुम्ही माझे व्हिडिओ बघून 100% मोटिवेट होत असणार आहेत. कारण जे रताळे सध्या जिंदगीला त्रासलेले आहेत का ते माझे व्हिडिओ बघा. माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की यायला खरंच आपली तरी जिंदगी बरोबर चालली राव, नाही का? तर ठीक आहे, मास्क घालतो परत. मास्क काढलं होतं मी, ते मास्क नाही का. इथं काय काय नाही. What is this? What is पाणी साधा आमदनी. वाव वाव वाव. इकडं जायचं का इकडं जायचं काहीच कळणार नाही मला, बघावं लागणार आहे आता.
ये लाइट और कैमरा दोनों है, तो आपका फोटो इसमें कैसे आ जाता है?
हाँ सर, हाँ सर. वैसे मैं वीडियो यूट्यूबर हूँ मैं.
नहीं नहीं, मैं समझ गया आपकी बात, लेकिन यहाँ का वीडियो आपका फेस भी दिखता है इसमें?
हाँ हाँ, आप मेरा फेस नहीं दिखता, आपका दिखता है सामने वाला.
अच्छा, सामने का सब कुछ है।
अच्छा हाँ.
अच्छा, तो आप गुजरात का
वैसे आप कहाँ से हो? गुजरात से. Nice to meet you.
क्या एक्टिविटी करते हो सर?
यूट्यूब पर वीडियो बनाता हूँ, डेली वीडियो.
अच्छा
अभी भारत भ्रमण कर रहा हूँ, पूर्ण भारत यात्रा कर रहा हूँ.
अच्छा अच्छा,
पीछे देखो
पूरा महाराष्ट्र, पूरा भारत, क्या बात है।
पूरा भारत. हाँ <laughs>
कॉन्ग्रेचुलेशन। मैं आपको देख के खुशी हुई मेरे को।
हाँ, धन्यवाद धन्यवाद. मैं लोकेशन देख रहा था.
All the best, thank you,
Thank you sir. चलो thank you thank you.
all the best.
आयला असले माणसं भेटले का मला इथून तिथून, आयला माझं सोन्या पिळो आहे ना बा. मग फक्त असे माणसं शेवटपर्यंत भेटावं रे, चांगले चांगले माणसं तुमच्यासारखे नाही का. तुम्ही व्हिडिओ बघणारे पण चांगलेच आहेत ना. माझे फॅन्स, माझे चाहते, माझे I love you बाबा, सगळ्यांना भेटायला.
कुठून आले सर?
मी भगवानगडच आहे, भारत यात्रा करतो सर, पूर्ण भारत यात्रा.
अच्छा, जबरदस्त.
हो सर.
सायकलवरच?
हां हो, सायकलवर.
सायकलवरच. आता मग जळगावला किती दिवस मुक्काम?
जळगावला आजच्या दिवसच राहणार आहे, उद्या सकाळी निघणार आहे.
अच्छा, आता कुठे इथून?
आता इथं मंदिर आहे समोर, मंदिरात राहणार आहे.
नाही नाही, जळगाव कुठे पुढे?
जळगाव, इंदोर, उज्जैन.
अच्छा अच्छा, चला शुभेच्छा खूप खूप.
धन्यवाद सर, धन्यवाद. बघा मित्रांनो, बघा, घ्या तुम्ही आदर्श घ्या थोडा. What is दिस गर्दी? का गर्दी काय पण ही? उज्जैनला जायचं. हां,
भुसावळला आजे का भुसावळ?
भुसावळ नाही, उज्जैनच्या रोडने जायचं पुढं, पण मला बाहेर जायला जागा का नाही.
एक काम करा.
हां, अरे इथून जागा आहे राव जायला, मी इकडे चालू होतो, इथून जायला. धन्यवाद दादा. चला आता बरोबर रोड लागलेला आहे आपला. तरी हे बघा मित्रांनो, Shri Mhalsa Devi संस्थान इथं जायचं होतं आपल्याला, तर आलोच फायनली. धन्यवाद धन्यवाद देवी सात. आता रात्री देवाच्या ठिकाणी थांबायचं आहे मित्रांनो. तिथं पाणी आहे का? ते पाणीच नाही माझ्याकडे सध्या, पण भेटन का ते तिकडं पाणी भेटन, 100% भेटन. चला जवळच मंदिर, आता काही लांब नाही आहे. एक 5 किलोमीटर आलेलो आहे मी इकडं, जिथं उतरलो होतो तिथून. मित्रांनो आता हे रोड एक आले, रोड लय खार भैरव इथं दमादमान चाललो आहे. आहे जवळच मंदिर आलं आहे वाटतंय मंदिर. वा वा वा, देवीची सातचे कुलस्वामिनी म्हाळसा देवी. वा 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 वा, खूप छान परिसर आहे. एकदा हिंडून येतो येऊन नाही का. रात्री इथं थांबायचं आहे मला, स्टे करायचा आहे रात्रीचा, तर चालेल ना कोणाला? तर मित्रांनो मी आता मंदिरात आलो होतो, पण मला एक कार्यकर्त्याने काय सांगितलं माहिती आहे का? मला म्हणला इथं जे आहे ना रात्री सेफ एरिया नाही आहे, त्याच्यामुळे तू एका मंदिरात जा. इथं समोर हनुमंताचं मंदिर आहे मित्रांनो, मारुतीचं मंदिर. तर त्या मंदिराकडे चाललो आहे मी आता परत मागं. म्हणजे आपण जिथून आतमध्ये वळलो होतो का तिथंच आहे मंदिर, ते जास्त लांब पण नाही आहे. तर काय अडचण नाही, तिथं जातो मी आता एकदा आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. सेफ असावं नाही का, जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम नको काही. तर फायनली मित्रांनो मी इथं आलेलो आहे मंदिरापाशी, मारुतीच्या मंदिरापाशी. आणि आम्ही इथं आता थोड्या वेळाने मी परमिशन घेतो, थांबणार की नाही, थांबायचं थांबून देते का नाही, म्हणजे थांबायचं काय नाही, देवाचं ठिकाण म्हणल्यानंतर काय अडचण येणार नाही. तर सकाळी 6 वाजता आपण जाणार आहे, त्यासाठी विचारून एकदा मी करतो. हे बघा इथं मंदिर आहे मारुतीचं. तर मित्रांनो फायनली मी आता एका मंदिरात आलेलो आहे, हे बघू शकता. आणि हे मंदिर जे आहे ना मारुतीचं मंदिर आहे आणि मी सध्या इथं थांबलेलो आहे. माझा रात्रीचा स्टे इथं आहे मित्रांनो.
गणनाथ नमो नमस्ते. ॐ श्री परमा।
तर मित्रांनो मी सध्या जेवण करतोय बघा. आता अंधार आहे आतमध्ये, त्याच्यामुळे जास्त काही दिसत नाही. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो, इथलचे जे सगळे काही जे मेंबर आहेत ना, त्यांनी मला खूप मदत केली, त्यांनी जेवण पण आणून दिलं मला आणि खूप छान वाटतं असं मदत केल्यानंतर मित्रांना आपल्या सगळ्या म्हणजे सगळ्यांनी आपल्याला. हे बघू शकता खिचडी भात आणि सकाळच्या 2 चपात्या घरून दिलेल्या आईने. तर आता उद्या सकाळी मी 6 वाजता किंवा 6:30 वाजता निघणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद मित्रांनो. तर उद्याचा पण ब्लॉग पाहण्यासाठी इच्छुक राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर नक्की लाईक करा. तर उद्याचा व्हिडिओ आपण इथूनच स्टार्ट करणार आहे, तर खूप छान प्रकारचा व्हिडिओ होणार आहे उद्याचा, तर काय अडचण नाही. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.